धामणगाव रेल्वे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेने तहसील कार्यालयावर राहुटी आंदोलन छेडलं आहे. शेतकऱ्यांच्या फार्मर आयडी आणि केवायसी दुरुस्तीच्या प्रलंबित प्रश्नांवरनं हे आंदोलन पेटलं असून शेतकऱ्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील शेतकऱ्यांचा फार्मर आयडी आणि केवायसी दुरुस्तीचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून प्रलंबित आहे. यामुळे शेतकऱ्यांना अनुदान आणि इतर सहकारी योजनांचा लाभ घेण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. याच निषेधार्थ क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं तहसील कार्यालयावर राहुटी आंदोलन छेडलंय. जिल्हाध्यक्ष कपिल पडधान यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11 वाजता मोठ्या संख्येने शेतकरी तहसील कार्यालयात दाखल झालेत. शेतकरी मायबापाचा अपमान आम्हाला मान्य नाही, आमचा हक्क द्या नाही तर तहसील बंद असा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाचा धिक्कार केला आहे. या आंदोलनामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असलं तरी प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करून तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की जर प्रशासनानं पुन्हा विलंब केला तर पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात राबवलं जाईल.
तलाठी तुमच्या कार्यालयामध्ये हजर नाही राहत साहेब. इथं बी तुमच्या ऑफिसला 5च्या वर तलाठी असेल ना, तुम्हाला सांगा, 5च्या वरती तलाठी नाही आहे.
ते जात बेकार, बेकार आहे.
आणि हे शेतकरी ऐकून आमचं पहिले ऐकण्याची मानसिकस्थिती ठेवा तुम्ही.
त्यांनी केला घोळ सगळा तलाठ्याने. ते जात एक नंबर किती बेकार आहे तलाठ्याची.
आम्ही काय म्हणतो, हे शेतकरी आमचे फोन करते तो तुमचा तलाठी फोन तर उचलत सोडा, ऑफिसलाही हजर नाही राहत, उचलला तर तेवढेच कामधंदे आहे का म्हणते, असं वागणं.
हा हा
मग आम्ही तरी काय बदकाळा काय? मग
हो, त्याच्यावर तुम्ही संशय
आम्ही आमचा शेतकरी फाशी घेतले तर तुम्ही 1 लाख रुपये देता. हा, माया प्रश्न पहिले समजून घ्या तुम्ही. जे ह्या कॅबिनमध्ये लोक आहे, ह्या लोकांचे ज्या ज्या गावातले लोक आहे त्याचे मिसमॅच झाले असेल तेवढंच करून द्या, बाकीचा विषय तुम्हाला आम्ही सोडून देतो.